नमस्कार, मी Rahul Kulkarni. अर्थशास्त्रातल्या दोन संज्ञा याची मला सतत आठवण येते अलीकडे. एक आहे स्नोबॉल इफेक्ट आणि दुसरा आहे कॅस्केडिंग इफेक्ट. तर स्नोबॉल इफेक्ट म्हणजे एखादी गोष्ट ज्याच्यात सत्यता आहे की नाही माहिती नसते, पण अर्थशास्त्रीय भाषेमध्ये एखादी पॅनिक सिच्युएशन तयार होते आणि स्नोबॉल इफेक्टमुळं नकारात्मक गोष्टी घडत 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 ज्याबद्दल ते घडत असतं तो भाग अक्षरशः रसातळाला जातो. पण ते फक्त अर्थशास्त्रीय भाषेच्या संदर्भातच उपयुक्त आहे. दुसरा जो आहे कॅस्केडिंग इफेक्ट, तो मात्र मला ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं जे प्रश्न छगन भुजबळ यांनी उपस्थित केलेत आणि आत्ताच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निमित्तानं आपल्याला दिसतं आहे, तर एक प्रक्रिया सुरू झाली आणि त्या प्रक्रियेतनं अनेक प्रक्रियेबद्दलचे प्रश्न निर्माण झाले असं घडताना दिसतं आहे. आणि छगन भुजबळ हे कसलेले नेते आहेत, त्यांना याची जाणीव आहे की आपल्याला नेमकं काय विचारायचं आहे की ज्यामुळं प्रतिपक्षामध्ये विरोध जरी नसला तरी किमान पक्षी विचार प्रक्रियेला सुरुवात होईल. काल छगन भुजबळ हे लातूरमध्ये गेले, जाणीवपूर्वक गेले, कारण त्यांनी काल सगळे त्यांचे कार्यक्रम थांबवले नाशिकमधले आणि खास विमानानं जाऊन त्यांनी ज्या ओबीसी बांधवानं आत्महत्या केली आणि एक चिठ्ठी लिहून ठेवली की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यामुळं ओबीसीचं आरक्षण गेलं, तर त्यांची भेट घेतली त्या कुटुंबियांची आणि सांत्वनपर बरंच ते बोलले आणि तिथे त्यांनी महत्त्वाची गोष्ट जाणीवपूर्वक केली असं माझं मत आहे. ते असं म्हणाले की मराठा समाजाला नेमकं कोणतं आरक्षण हवं आहे. SEBC म्हणजे सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड असलेल्या म्हणून मराठा समाजाला एक वेगळं आरक्षण राज्य सरकारनं दिलं आहे, ज्याबद्दल आज न्यायालयामध्ये सुनावणी होते आहे. दुसरं आहे ते EWS. आता एवढा कसलेला नेता आहे, त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की जर SEBC आरक्षण मराठा समाजाने घेतलं तर त्यांना EWS आरक्षण कसं मिळेल, कारण EWS आरक्षण हे त्यांनाच मिळतं ज्यांना आरक्षणाचा लाभ नाही किंवा ज्यांनी EWSमध्ये अर्ज भरला आहे त्यांना कोणत्याही आरक्षणाचा लाभ सरकारनं विहित केलेल्या पद्धतीनं दिलेला नसायला पाहिजे. हे का केलं आहे केंद्र सरकारने? कारण देशभरामध्ये शेती करणाऱ्या कृषक असलेल्या सगळ्या जाती ज्या आजवरच्या वेगवेगळ्या कृषी धोरणामुळं अडचणीत आल्यात आणि मला कधीकधी असं वाटतं की हे जे ग्रीन रिव्होल्युशन आहे त्यांनी आपली एका विशिष्ट काळाची गरज भागवली, आपल्या देशाला कृषी उत्पादनामध्ये समृद्ध केलं, पण त्या ग्रीन रिव्होल्युशनबरोबर इतर गोष्टी न झाल्यामुळं जसं की इनपुट कॉस्ट वाढणं, शेतमालाच्या भावासंदर्भामध्ये चर्चा न होणं, त्याच वेळेला सरकारनं शिक्षण क्षेत्रातनं बाहेर पडणं, आरोग्य व्यवस्थेतनं बाहेर पडणं, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतनं बाहेर पडणं आणि अशा कितीतरी गोष्टी की ज्या सरकारने करणं गरजेचं होतं. शेवटी लोककल्याणकारी राज्य म्हणजे काय संकल्पना आहे, तर ते न झाल्यामुळं देशभरातला कृषक समाज हा जो अडचणीत आला, त्यांच्या समाधानासाठी जसं पटेलांचं गुजरातमधलं आंदोलन, तिकडे राजस्थानातलं आंदोलन, तर यांचं समाधान करण्यासाठी केंद्र सरकारनं आपणच विहित केलेली, म्हणजे भारतीय राज्यघटनेनं विहित केलेली मर्यादा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की असं कुठं 50%ची मर्यादा आहे, नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे की 50%पेक्षा आरक्षणाची मर्यादा पुढं जाऊ नये, कारण त्यांना कल्पना आहे की सामाजिक असंतोष यातनं निर्माण होईल, की 50%पेक्षा पुढची मर्यादा म्हणजे खुला प्रवर्ग करणार काय, याचा विचार करून केंद्र सरकारनं हे 10% आरक्षण दिलं EWSचं. आता महाराष्ट्रामध्ये मराठा समाज की ज्या समाजानं आजपर्यंत गावगाडा चालवला, ज्या समाजातल्या महनीय व्यक्तीमुळं अनेक गावामध्ये रुग्णालयांना इमारत जागा मिळाली, शाळांना जागा मिळाली, ज्या वाढीव वस्त्या झाल्या त्यांना जागा मिळाली, त्या समाजानं गावगाडा चालत असताना आलुतेदार आणि बलुतेदार यांच्या कुटुंबाचं कोट कल्याण बघितलं आणि अशा कितीतरी गोष्टी मराठा समाजानं केल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये कितीतरी चांगली आणि मोठी नावं आहेत, यशवंतरावांपासून ते शरद पवारांपर्यंत ते अगदी विलासराव देशमुखांपर्यंत. तर हे सगळं यासाठी सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातला सामाजिक एकोपा हा मराठा समाजानं पुढाकार घेऊन वेळोवेळी राखला. आज तो समाज अडचणीत आहे ह्याबद्दल काही दुमत नाही, किमान माझ्या मनात तर नाही. आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेला समाज आहे, शिक्षण प्रचंड महाग झाल्यामुळं आपल्याच कुटुंबातल्या सदस्यांना कसं शिकवायचं ते त्याला कळत नाही आहे, बेरोजगारी प्रचंड आहे, महाराष्ट्रामध्ये विकासाचा असमतोल तयार झाला आहे. अशा वेळेला त्या समाजाच्या ह्या मागणीकडं अत्यंत सकारात्मकपणे बघणं गरजेचं असताना समाजाची जी मागणी OBC समाजातल्या आरक्षणाची आली तिथून तिढा निर्माण झाला आहे. आणि म्हणूनच छगन भुजबळ हे जाणीवपूर्वक त्या मर्मावर प्रश्न विचारतायत की आजवर जो गावगाडा ज्या समाजानं राखला, पुढं नेला, वाढवला, त्या समाजाचा हा आग्रह बरोबर आहे का की त्यांनी OBCमधनंच आरक्षण घ्यावं. आणि भुजबळांना हे सूचित करायचं आहे की जर तुम्ही SEBCतनं आरक्षण घेणार आहात, EWSमधनं घेणार आहात, तुम्हाला OBCतनं पण आरक्षण हवं आहे, तर तुम्ही एक प्रकारची झुंडशाही करत आहात. आणि भुजबळांचा बहुतेक रोख हा पूर्णपणे राजकीय आरक्षणाकडे आहे असं दिसतंय. खरं तर मी असं म्हटलं होतं की मराठा समाजाला जर राजकीय आरक्षण नको असेल अशी त्यांनी भूमिका घोषित केली तर कदाचित OBC समाजातल्या 99% लोकांचा विरोध कमी होईल. अनेकांना भीती अशी आहे की आपलं राजकीय आरक्षण जे गावगाड्यातले छोटे छोटे समाज घटक आहेत त्यांना मिळत होतं आणि ते कुठे सरपंच होत होते, कुठे ग्रामपंचायतीचं त्यांना पंचायत समितीचं सभापतीपद मिळत होतं, जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद मिळत होतं, नगराध्यक्षपद मिळत होतं, ते संपलं. आणि काल योगायोगाने मी शिवेंद्रराजे भोसले यांची जी मुलाखत केली आणि मला त्यांच्या भूमिकेचं आश्चर्य वाटलं की ते असं म्हणाले की आजवर मराठा समाजाला आरक्षणाच्या ह्या तिढ्यामुळं चांगले कार्यकर्ते तयार होऊन सुद्धा या चांगल्या कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती, कारण OBC समाजाला तिथे जागा मिळत होत्या. आत्ता खरं तर कालच जाहीर झालेल्या जिल्हा परिषदांच्या सोडतीमध्ये दिसतंय की जवळपास 9 जिल्हा परिषदांच्या जागा ह्या अध्यक्षपद ही OBC समाजासाठी आहेत. जर हे आरक्षण संपलं, OBC प्रमाणपत्र घेऊन मराठा समाजाचेच सदस्य हे जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदी बसू लागले तर त्यातनं पुढं चालून मोठा सामाजिक असंतोष वाढायला लागेल हे निश्चित आहे. तोच धागा पकडून छगन भुजबळ हे सातत्यानं हा प्रश्न विचारतायत आणि माझं मत आहे ते जाणीवपूर्वक विचारतायत की तुम्हाला नेमकं आरक्षण कोणतं हवं आहे, SEBCचा हवं आहे, EWSचा हवा आहे की कुणबीतनंच हवं आहे. बरं, जो कॅस्केडिंग इफेक्ट मी बघितला आणि तो पुढं वाढत जाईल असं दिसतं आणि अनेक मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी पण तो मान्य केला आहे, कारण त्यांना मान्य करण्यासारखं काय दिसतंच आहे ते की आत्ता राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा जो निकाल आला त्याच्यातनं दिसतं की सगळ्याच प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा 10-20 10-20 मार्कांनी वाढला आहे आणि सगळ्यात कमी झाला आहे तो EWSचा, कारण मराठा समाजाचे विद्यार्थी EWS प्रवर्गातनं बाहेर पडले. प्रवीण गायकवाड असतील, राजेंद्र कोंढरे असतील किंवा बाळासाहेब सराटे असतील, अशी मंडळी मांडणीच ही करतात, अगदी विनोद पाटील पण करतायत की EWSमधनं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जो आरक्षणाचा लाभ होत होता 10पैकी 8 विद्यार्थी तर हेच होते. अर्थात कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावरती मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना अनेक गोष्टीचा लाभ होतो आहे हेही विसरून चालणार नाही. एक शिक्षण स्वस्त झालं आहे ना, कारण कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षण स्वस्त मिळायला लागलं. केंद्रीय अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना किंवा केंद्रीय संस्थांमध्ये त्यांना शिक्षण मोफत घेता येईल. पण केंद्रीय परीक्षांचा परिघ आणि महाराष्ट्रातल्या परीक्षांचा परिघ हा अर्थात बराचसा फरकाचा आहे आणि जे विद्यार्थ्यांना मोफत किंवा स्वस्त शिक्षण द्यायचं आहे तर ती गोष्ट राज्य सरकार SEBCच्या विद्यार्थ्यासंदर्भामध्ये पण करू शकतं किंवा करायला हवी. हे जे मर्मस्थळावरती प्रश्न करून छगन भुजबळ काय करू इच्छित आहेत तर मराठा समाजातल्या काही लोकांनी पुढं यावं, सत्य असत्याबद्दलची चर्चा जाहीरपणे करावी आणि त्याबद्दलचं सखोल विश्लेषण मराठा समाजासमोर करावं अशी अपेक्षा आहे छगन भुजबळांना, असं ध्वनित होत आहे त्याच्यातनं. अर्थात कोणताही राजकीय नेता चाणाक्षपणे असे मुद्दे पुढे आणून आपल्या ह्या मागणीला कशी बळकटी मिळेल असाच प्रयत्न करत असतो आणि बऱ्याच वेळेला ते काही वावगंही नसतं. थांबूया आपण इथे. मराठा समाजासाठीच्या सातारा गॅझेटची अंमलबजावणी येत्या सोमवारपासून होण्याच्या दृष्टीनं, म्हणजे सोमवारी एक महत्त्वाचं पाऊल पडतं आणि लवकरच होण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची घडामोड राज्य सरकारच्या पातळीवरती सुरू आहे. औंध संस्थांचं गॅझेटसुद्धा लागू होईल असं दिसतंय. आपलं ह्या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष आणि मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे, ती दिशा ही देशाला मार्गदर्शक ठरेल आणि म्हणून यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचं जाणीवपूर्वक सविस्तर अभ्यास करून सत्याच्या जवळ जाणारं आणि सोप्या मराठीमध्ये विश्लेषण करायला हवं. आणि मला आनंद आहे की तुम्ही हे लाखोच्या संख्येने बघताय. Thank you.